आपण आयोजित केलेली आहे. आयोजन समितीच्या वतीनं सर्वच प्रकारच्या सुविधा जे येणारे भाविक आहे, जे जिल्ह्यातले असतील, जिल्ह्याबाहेरचे असतील, राज्याबाहेरचे असतील, त्यांच्यासाठी सर्व सुविधांची व्यवस्था त्या ठिकाणी, भोजनापासून तर राहण्यापासून तर सर्वच सुविधा आपण त्या ठिकाणी केलेल्या आहे. पार्किंग देखील व्यवस्था मोठ्या प्रमाणात केलेली आहे. त्यांचं आगमन 31 मार्च रोजी खेडदिगर येथे होईल, सिहोर येथून, मध्य प्रदेशमधून. तिथून आपण त्यांना तळोदा येथे आपण शोभायात्रेसाठी आमंत्रित केलेलं आहे. आपल्या आमंत्रणाला त्यांनी मान दिलेला आहे आणि तळोदा येथे साधारण संध्याकाळी 6 वाजता त्यांचं आगमन होईल. तळोदा येथील दत्त मंदिर येथून त्यांची आपण शोभायात्रा मोटारीने करणार आहोत. तळोद्यातला जो मेन रोड आहे, दत्त मंदिरपासून सुरुवात होईल, मेन रोडने भगवान बिरसा मुंडा चौकपर्यंत ती शोभायात्रा येईल. त्यासाठी आपण आज आपल्या माध्यमातून, प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, माध्यमातून आपण या ठिकाणी जाहीर करतो आहे की वंदनीय प्रदीपजी मिश्रा साहेब यांच्या कथेसाठी जिल्ह्यामध्ये, आजूबाजूच्या परिसरात मोठी उत्सुकता सर्व भाविकांमध्ये, माता बंधू भगिनींमध्ये आहे. त्या दृष्टीने तळोद्यात त्यांचं या ठिकाणी शोभायात्रा होणं हे अतिशय चांगलं एक तळोद्यासाठी, म्हणजे कथा शहादा येथे आणि शोभायात्रा तळोदा येथे, जेणेकरून तळोद्यातील भाविकांनाही आणि माता भगिनींनाही जवळून त्यांचं दर्शन घेता येईल, अशा पद्धतीनं आपण ती शोभायात्रा ठेवलेली आहे. कथेच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असणार म्हणून लांबून दर्शन होणार आहे. तर तळोद्यामध्ये शोभायात्रेदरम्यान जवळून इथल्या माता बंधू भगिनींना होईल ह्या दृष्टीने आम्ही ते शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी सर्वच तळोद्यातील, आजूबाजूच्या गावातील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण त्या शोभायात्रेला उपस्थित राहून वंदनीय महाराजांचं दर्शन घ्यावं, अशी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आपण सर्वांनी त्या शोभायात्रेमध्ये सहकार्य करावं, पत्रकार बंधू भगिनींनी देखील. त्यासाठी आपल्याला देखील आपण विनंती करतो. धन्यवाद.